नमस्कार मित्रांनो, मे महिना सुरू झाला असून प्रत्येक महिन्याला पहिल्याच तारखेला मे एक मे दोन हजार चोवीसपासून देशात अनेक बदल करण्यात आलेले आहेत. या बदलाचा परिणाम थेट तुमच्या खिशावर होणार आहे. यामध्ये एल पी जी सिलेंडरच्या किमतीपासून ते क्रेडिट कार्ड बिल भरण्यापर्यंतचा समावेश आहे. एल पी जी सिलेंडरच्या किमतीत कि पहिल्याच तारखेपासून घट झालेली आहे, तर दुसरीकडे दोन बँकांच्या क्रेडिट कार्डवर आता युटिलिटी बिल पेमेंटसाठी अतिरिक्त शुल्क भरावा लागणार आहे. जाणून घेऊया आपण या अशाच पाच मोठ्या बदलाबद्दल माहिती मित्रांनो. तर सर्वप्रथम एल पी जी सिलेंडरचे दर कमी झालेले आहेत ते बघू मित्रांनो. मे महिन्याच्या पहिल्या तारखेला एल पी जी सिलेंडरच्या किमतीत पहिला मोठा बदल झालेला आहे. खरं तर तेल विपणन कंपन्यांनी सलग दुसऱ्या महिन्यात एकोणीस किलोच्या व्यावसायिक गॅस सिलेंडरच्या किमतीत कपात केलेली आहे. देशात सध्या सुरू असलेल्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिल्ली ते मुंबईपर्यंत सिलेंडरच्या दरात एकोणीस ते वीस रुपयाची घट झालेली आहे. नवीन सिलेंडरचे दर I O C एलच्या वेबसाईटवर अपडेट करण्यात आलेले आहेत. हे दर एक मे दोन हजार चोवीसपासून लागू करण्यात आलेले आहेत. इंडियन ऑइल प्रस प्रसिद्ध केलेल्या माहितीनुसार एक मेपासून मुंबईमध्ये व्यावसायिक गॅस सिलेंडरची किंमत ही सतराशे सतरा पॉईंट पन्नास पैसे रुपयावर कमी होऊन सोळाशे शहाण्णव रुपये पन्नास पैसे रुपये इतकी एवढी झालेली आहे. तर दिल्लीमध्ये ही किंमत सतराशे चौसष्ट पॉईंट पन्नासपासून सतराशे पंचेचाळीस पॉईंट पन्नास रुपये एवढी झालेली आहे. चेन्नईमध्ये व्यावसायिक गॅस सिलेंडरची किंमत ही एकोणीसशे तीस रुपयावरून कमी होऊन एकोणीसशे अकरा रुपये एवढी करण्यात आलेली आहे. तर I C I C saving अकाउंटबद्दल माहिती घेऊया. I C I C I बँकेने आजपासून ग्राहकाच्या बचत खात्यावरील शुल्कात बदल केलेला आहे. हा बदल एक मे दोन हजार चोवीसपासून लागू होणार असल्याचं बँकेकडून यापूर्वीच जाहीर करण्यात आलेलं आहे. त्याअंतर्गत डेबिट कार्डवरील वार्षिक शुल्क दोनशे रुपये तर ग्रामीण भागातील नव्याण्णव रुपये निश्चित करण्यात आलेले आहे. याशिवाय बँकेनं चेकबुक संदर्भातील नियमातही बदल केलेला असून एक मेपासून पंचवीस पानाचं चेकबुक जारी करण्यासाठी कोणतीही शुल्क आकारली जाणार नाही. मात्र त्यानंतर प्रत्येक पेजसाठी चार रुपये शुल्क आकारण्यात येणार आहे. एवढंच नाही तर I M P S व्यवहारांवर दोन पॉईंट पाच रुपयापासून ते पंधरा रुपयापर्यंत शुल्क आकारता आकारण्यात येणार आहे.
तर येस बँकेच्या नियमात बदल झालेले ते बघू मित्रांनो. तिसरा बदल येस बँकेच्या ग्राहकाशी संबंधित आहे. बँकेनं एक मे दोन हजार चोवीसपासून बचत खात्यावरील किंमत सरासरी शुल्क शिल्लक शुल्कात बदल केलेला आहे. या अंतर्गत सेव्हिंग अकाउंट प्रो मॅक्समध्ये एम एम ए बीत पन्नास हजार रुपये असेल, त्यासाठी जास्तीत जास्त एक हजार रुपये आकारले जातील. Saving account pro plus S essence S A आणि एस रेस्पेक्ट एस एममध्ये नियमित बॅलन्स पंचवीस हजार रुपये असेल आणि या खात्यावर सातशे पन्नास रुपये शुल्क निश्चित करण्यात आलेले आहे. बचत खात्यात किमान दहा हजार रुपये शिल्लक ठेवावे लागतील आणि त्याचे शुल्क शुल्कही सातशे पन्नास रुपयापेक्षा जास्त असणार आहे. सेव्हिंग व्हॅल्यूसाठी पन्ना पाच हजार रुपयाची मर्यादा असून जास्तीत जास्त पाचशे रुपये शुल्क आकारले जातील. बिल पेमेंट महागणार आहे, त्याबद्दल माहिती बघूया. जर तुम्ही तुमच्या घराचं वीज बिल किंवा इतर कोणत्याही युटिलिटी बिलाचा भरावा भरणा क्रेडिट कार्ड न करत असाल तर चौथा बदल तुमच्यासाठी खास आहे. युटिलिटी बिल पेमेंटसाठी येस बँक आणि I I D F C first bank credit card वापरणाऱ्या युजर्सना आता अतिरिक्त शुल्क भरावा लागणार आहे. एक मे पासून येस बँक क्रेडिट कार्ड हे पंधरा हजार रुपयापेक्षा जास्त वीज किंवा इतर युटिलिटी बिल पेमेंटवर एक टक्का अतिरिक्त शुल्क आकारले जाणार आहे. तर I D F C first बँकेच्या क्रेडिट कार्डवर वीस हजार रुपयापेक्षा जास्त बिल भरण्यावर एक टक्के अतिरिक्त शुल्क आणि अठरा टक्के जी एस टी आकारली जाणार आहे. तर म्युच्युअल फंड के वाय सीचे नियम बदललेले आहेत, ते बघू मित्रांनो. पाचवा महत्त्वाचा बदल जो आहे तो म्युच्युअल फंड गुंतवणूकदारांसाठी असणार आहे. हा नियम तीस एप्रिलपासून लागू झालेला आहे. नवीन के वाय सी नियमानुसार गुंतवणूकदारांनी त्याच्या म्युच्युअल फंड अर्जावर दिलेले नाव त्याच्या पॅन कार्डवर दिलेल्या नावाशी मॅच करणं आवश्यक आहे. कोणत्याही प्रकारचे बदल असल्यास त्याचे अर्ज फेटाळले जाणार जातील. त्यामुळे पहिल्यांदाच म्युच्युअल फंडात गुंतवणूक करणाऱ्या करणाऱ्या व्यक्तीसाठी त्याचं नाव आणि जन्मतारीख त्याच्या पॅन कार्डच्या तपशिलाशी आणि परिणामी त्याच्या इन्कम टॅक्स रेकॉर्डशी तंतोतंत जुळणं आवश्यक आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.